नमस्कार मंडळी, पारू मालिकेत प्रेक्षकांना नुकताच ड्रीम प्रपोजलचा रोमॅन्टिक सीन पाहायला मिळाला. आदित्यने भव्य दिव्य तयारी करून पारूसमोर आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. या प्रपोजलसाठी पारू अगदी परीसारखी नटून थटून तयार झाली होती. या दोघांमधील प्रेम आता हळूहळू बहरत जाणार आहे. पण आदित्यची आई अहिल्यादेवीला अद्याप पारू आणि आदित्य यांच्या नात्याबद्दल काहीच माहीत नाही. या दोघांच्या नात्याबद्दल अद्याप कुणालाही माहीत नसल्याने सध्या पारू आणि आदित्य एकमेकांना भेटताना विशेष काळजी घ्यावी लागत आहे. या भावना आदित्य त्याचा भाऊ प्रीतमसमोर व्यक्त करतो. किती दिवस पारूशी नीट बोलताही आलं नाही असं तो प्रीतमला सांगतो. यावर प्रीतम मी काहीतरी जुगाड करतो असं बोलतो. आता प्रीतमने केलेल्या मदतीमुळे आदित्यला पारूची एकांतात भेट घेणं शक्य होणार आहे. या निमित्ताने आदित्य आणि पारू प्रेमाचा पहिला स्पर्श अनुभवता येणार आहे. यावेळी प्रेक्षकांना पारू एका वेगळ्याच आणि आजवर न पाहिलेल्या लुकमध्ये पाहायला मिळेल. पारू नेहमी परकर पोलकं घालून घरात वावरत असते. आता हीच साधी भोळी पारू एका नव्या लुकमध्ये आदित्यसमोर येणार. सुंदर साडी, मोकळे केस, गळ्यात नाजूक हार आणि कानातले या लुकमध्ये पारू अतिशय सुंदर दिसत असते. आदित्य पारूला या रूपात पाहून पुन्हा एकदा नव्याने तिच्या प्रेमात पडतो. यावेळी बॅकग्राऊंडला पहिला पहिला प्यार है हे गाणं वाजत असल्यानं मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते. दरम्यान पारू मालिकेचा हा विशेष भाग येत्या 26 एप्रिलला रात्री 7:30 वाजता पाहता येणार आहे.